नमस्कार प्रेक्षकांनो, आप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. त्यामध्ये आता चिंचुके हा आर्याला घेऊन आता अर्जुनच्या घरी घरी आलेला असतो. चिंचुके म्हणतो की हे बघा आर्या मॅडम, आज मी तुमची भेट ना अपर्णाशी घालून देतो बरं का. तेवढ्यात आता आर्या म्हणते की अर्जुन काही रागावणार नाही ना? चिंचुके म्हणतो की नाही नाही, अर्जुन सर काही रागावणार नाही, तुम्ही त्याची काही काळजी करू नका. हसतच आर्या म्हणते की अहो माझ्यापेक्षा तुम्ही आर अर्जुन सरांच्या घरच्यांना आणि अर्जुनला चांगलं ओळखता. आर्या म्हणते की पण अपर्णा मॅडम माझ्याशी बोलतील का? तेवढ्यात आता चिंचुके म्हणतो की हे बघा, तुम्हाला अपर्णा मॅडमला जे प्रश्न विचारायचे ना ते तुम्ही विचारा, पण जे काही विचारायचं असेल ते काळजीपूर्वक विचारा बरं. आर्या मॅडम म्हणते की मला अर्जुन सरांची खूप भीती वाटते, कारण त्याचं काय आहे ना, अर्जुनचा राग मला माहिती. चिंचुके म्हणतो की हे बघा, तुम्ही काही काळजी करू नका. चिंचुके म्हणतो की तुम्ही काही काळजीच करू नका आर्या मॅडम, आणि मी सुद्धा एक मोठा प्लान केला आहे. पटकन त्याच्या गाडीतून आता चिंचुकी हे दोन पुस्तकाचे गिफ्ट घेऊन येतो आणि म्हणतो की हे पुस्तके घ्या. आर्या म्हणते की हे काय आहे? अपर्णा मॅडमचे एकदम आवडीचे पुस्तकं आहेत असे आता चिंचुके आर्याला सांगतो. आणि हे पुस्तकं जर त्यांनी बघितलं ना नक्कीच त्या खुश होतील असे देखील चिंचुकेने आता सांगितलेलं असतं. आर्या आता खुश होते, हसतच आर्या म्हणते की चिंचुके अरे वा, तुम्ही खूपच हुशार निघालात. चिंचुके म्हणतो त्याचं काय आहे ना, अर्जुनच्या म्हणजे अर्जुन सरांच्या तालमीतच मी तयार झालोय. चिंचुके म्हणतो मॅडम आपण गेलो ना अगोदर तुम्ही अपर्णा मॅडमच्या तब्येतीची चौकशी करा आणि नंतर तुम्हाला काय विचारायचं विचारा बरं. आर्या म्हणते की चिंचुके तुम्ही तर पूर्ण तयारीनिशी आलात, तुम्ही आता एक काम करा, तुम्ही अर्जुनसोबत राहा बरं का, तोपर्यंत मी इकडे अपर्णा मॅडमला प्रश्न विचारील. इकडे आता घरामध्ये सगळेजण बसलेले असतात. दीपा आता नाश्ता करत असते. तेवढ्यात आता दीपक म्हणतो की आपण अमोल बेटा कुठेतरी फिरायला जाऊ बरं का. तेवढ्यात आता अमोल म्हणतो की अगोदर माझ्या माला तर बरं होऊ द्या. दीपक म्हणतो की तुझी मा लवकर बुरी होईल. आणि तेवढ्यात आता मोना पुढे येत म्हणते की माझासुद्धा विचार करा बरं का, मला विसरू नका. आणि तेवढ्यात येऊ का आत असे म्हणत चिंचुके आणि आर्या तिथे आलेली असते. आणि आता त्यांना बघत विनायकराव म्हणतात या या चिंचुके आर्या मॅडम या. आणि दोघेही आता सोफ्यावर बसतात. आणि तेवढ्यात विनायकराव म्हणतात की अहो नाश्ता वगैरे करा. आर्या मॅडम म्हणते की नाही नाही, आम्ही नाश्ताच करून आलोय. तेवढ्यात आता रुपाली म्हणते की आर्या मॅडम पण तुम्ही आज इकडे कशा? आर्या म्हणते का आम्ही यायला नको होतं का? तेवढ्यात आता चिंचुके म्हणतो की अहो मॅडमची तब्येत कशी हे बघायला आलो होतो आणि हे बघा त्यांची पुस्तकेसुद्धा आणली. आणि तेवढ्यात आता चिंचुके म्हणतात की हे बघा पुस्तकंसुद्धा आणली त्यांच्या आवडीची. बापू म्हणतात की अपर्णाला पुस्तकं वाचण्यासाठी अजून बरं व्हावं लागेल चिंचुके. चिंचुके म्हणतो त्यात काय झालं, अहो त्या तर बरं हो बऱ्या होतीलच, पण हे पुस्तके आणली, दुसरं काही आणायचा मग मी विचारच नाही केला.
तेवढ्यात आता दीपक म्हणतो की दाजी पण हे येणार होते तुम्हाला माहीत होतं का? तर अर्जुन म्हणतो नाही बुवा, अजिबात नाव माहीत नव्हतं. आर्या आता घराकडे इकडे तिकडे वर खाली बघू लागते आणि विचार करते की हे घर आणि या घरामध्ये माझं एक वेगळंच नातं आहे. किती जरी मी विसरण्याचा प्रयत्न केला तरी या घरातील नात्याला मी कधीच विसरू शकत नाही. आणि एवढ्यात आता अमोलकडे बघत चिंचुके म्हणतो की हे बघ अमोल, मी तुझ्यासाठी चॉकलेट आणलं. तेव्हा आता अमोलसुद्धा खूप खुश होतो आणि चिंचुकेचे आभार मानतो. तेवढ्यात आता विनायकराव ते बघून म्हणतात की अरे वा चिंचुके, तुम्ही तर खूपच तयारीनिशी आलात, म्हणजे अपर्णाला पुस्तके, अमोलला चॉकलेट्स. चिंचुके म्हणतो की अहो लहान मुलं म्हटल्यानंतर हे सगळं चालायचंच. त्यानंतर आता चिंचुके म्हणतो अमोल बाळ, माची तब्येत कशी आहे? अमोल म्हणतो की हे बघा चिंचुके मामा, अहो मला काय हवं काय नको ना ते सगळं मी बघतो आणि मासुद्धा आता लवकर बरी होणार आहे बरं का. आणि तेवढ्यात आता मोना म्हणते की हे बघ अमोल, तुझ्या माला ना एकदा डॉक्टरांनी बरं होणार आहे असे सांगितल्यानंतर आपण खूप मज्जा करणार आहोत बरं का. आणि तेवढ्यात आता अमोल म्हणतो की पण चिंचुके मामा, अहो तुम्ही तर चुकीच्या वेळेला आलात, कारण आता मला तुमच्यासोबत खेळायचं होतं. तेवढ्यात आर्या म्हणते की म्हणजे अमोल चुकीच्या वेळ क वेळेला म्हणजे आम्ही चुकीच्या वेळेला कसे काय आलो असे तू म्हणालास? आम्ही या वेळेला नको होतं का यायला आणि तुम्हाला कुठे जायचंय का? आणि तेवढ्यात आता दीपक म्हणतो की नाही नाही, आम्हाला अपर्णाला घेऊन डॉक्टरांकडे जायचं होतं. तेवढ्यात आता दीपा म्हणते की अरे अमोल, चुकीच्या वेळेला म्हणजे ते आपले खास फ्रेंड असतात आणि चिंचुके मामा आणि आर्या मॅडम तुझी फ्रेंड आहेत ना. तर आता अमोल म्हणतो हो. तेव्हा आता डॉक्टरांचं काय, आपण डॉक्टरांकडे तर जाणारच आहोत असे आता दीपा अमोलला सांगते. आर्या आता दीपाचे सगळे बोलणे लक्षपूर्वक ऐकत असते. आणि तेवढ्यात आता इकडे आर्या म्हणते की अपर्णा मॅडम, डॉक्टर काय म्हणाले हो, आणि सगळं काही व्यवस्थित आहे ना? चिंचुके म्हणतात की हे बघा मॅडम, तुम्ही माघारी आलात हेच आमच्यासाठी सगळ्यात मोठी गोष्ट आहे, म्हणून तुमच्यासाठी तर ही पुस्तके आणली. आणि तेवढ्यात आता दीपा ही डोकं दुखण्याचे नाटक करून आराम करायला आतमध्ये निघून जाते. आर्या आता संशयास्पद आता दीपाकडे बघू लागते. आणि इकडे आता स्वप्नील म्हणतो की हे बघ बाळ अमोल, तुला ती पुस्तकं वाचायची झेपणार नाहीत बरं का. तेवढ्यात अमोल म्हणतो की मी कुठे घेऊन जाणार आहे, बाबा घेऊन जाणार आहेत आणि मी फक्त वाचणार आहे. तेव्हा आता सगळेजण हसू लागतात. आणि तेवढ्यात आता अमोल आर्याकडे बघत म्हणतो की मी तुम्हाला मगाशी तुम्ही पुढच्या वेळेस आला असता तर बरं झालं असतं असे म्हणालो, तुम्हाला राग तर नाही आला ना? हसतच आता चिंचुके आणि आर्या म्हणतात की अरे बाळ, आम्ही तर ते विसरूनही गेलो आणि हे ना आमच्या हक्काचं घर आहे. आम्ही अर्जुन जरी म्हणाला ना तरीसुद्धा हक्काने कधीसुद्धा या घरी येऊ शकतो. तर सर्वजण हसू लागतात. फक्त आम्ही येताना तुम्हाला विचारून आलो नाही त्याबद्दल आता आर्या ही सगळ्यांची माफी मागते. आणि आता इकडे आर्या म्हणते की आम्ही ना ही पुस्तके मॅडमला देऊन येतो, त्यांची भेट घेतो आणि लगेच येतो असे म्हणत आता आर्या आणि चिंचुके हे दीपाच्या बेडरूममध्ये जाऊ लागतात. आणि आता तेवढ्यात ते बघून अर्जुनला संशय येऊ लागतो.
इकडे आता दीपा ही बेडरूममध्ये येऊन एरझऱ्या घालत विचार करू लागते. दीपा तिच्या मनाशीच म्हणते की दीपे, आता काहीतरी करायलाच हवं आणि वेळीच सावध व्हायला हवं. आणि पटकन आता सही केल्याच्या तो कागद घेऊन त्या कागदावरची सही बघत आता दीपा विचार करते की पटपट ही सही शिकायची, आपलं काम करायचं आणि पटापट इथून निघून जायचं बस, असे म्हणत आता दीपा पुन्हा वेरझऱ्या मारू लागते. आणि एकदा का आपण गेलो मग मी माझ्या चिली पिल्यांसोबत अगदी आनंदाने राहीन, असे म्हणत आता दीपा खुश झालेली असते. आणि तेवढ्यात आता चिंचुके हे पुस्तकं घेऊन दीपासमोर येतो. चिंचुके म्हणतो की साहेबच पुस्तकं घेऊन वर येणार होते, पण मी म्हटलं की मॅडमला भेटतो आणि पुस्तके ठेवून जातो. आर्यासुद्धा आता तिथे आलेली असते. चिंचुके म्हणतो की कुठे ठेवू पुस्तकं? हात करत आता दीपा म्हणते की त्या तिथे ठेवा की. आणि तेवढ्यात आता चिंचुके हा आर्याकडे बघत पुस्तकं ठेवायला बाजूला जातो. इकडे आता आर्या पटकन दीपाला प्रश्न विचारायला सुरुवात करते. आर्या म्हणते की हे बघा अपर्णा मॅडम, तुम्ही या ॲक्सिडेंटमधून सु सुखरूपणे वाचून पुन्हा घरी आलात ना, त्या खरंचच आता अमोलला आणि या घराला तुमची खूप गरज होती. आणि तुम्हाला माहीत नाही की तुम्ही गेल्यानंतर या सगळ्यांची अवस्था कशी झाली होती, ती सगळी अवस्था मी माझ्या डोळ्यांनी बघितली. तेवढ्यात आता आर्या ही पुन्हा आता दीपाला बसावायला सांगते. आणि त्यानंतर आता आर्या दीपाला म्हणते की हे बघा अपर्णा मॅडम, तुमच्यावरती किती कठीण परिस्थिती आली तरीसुद्धा तुम्ही स्वतःचा तोल कधी ढासळू दिला नाही, त्याबद्दल आता खरंच तुमचं मला कौतुक करावंसं वाटतंय. तर आता आर्या म्हणते की हे बघा, वेळ ही अशी गोष्ट आहे की प्रत्येकाला ती अगदी व्यवस्थित बरं करते. आणि आता आर्या म्हणते की हे बघा, प्रत्येक गोष्ट समोर दिसली म्हणजे ती आपलीच असते असं नाही ना. आणि तेवढ्यात आता अपर्णाकडे बघत दीप आर्या म्हणते की हे बघा मॅडम, तुम्हाला तर सगळं आठवतंय ना? दीपा म्हणते हो हो. तेवढ्यात आता आर्या म्हणते की मग तुमचा ॲक्सिडेंट कसा झाला ते सांगा ना. इकडे आता आर्या म्हणते की घाटामध्ये गाडी एवढी डायरेक्ट जाणारच नाहीये ना, एक तर ड्रायव्हरची चूक असेल, त्याचा ताबा सुटला असेल किंवा गाडीमध्ये काहीतरी बिघाड असेल. तेव्हा आता आर्या म्हणते बरोबर ना, तर दीपा म्हणते माहीत नाही. आर्या म्हणते हे बघा मॅडम, तुम्ही तर गाडीतनं डायरेक्ट उडी मारली, मग तुम्हाला तर एवढं काही लागलंच नाही ना. आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते मी ठीक आहे, यामुळे तुम्हाला म्हणजे तुला आनंद नाही झाला का? तेव्हा आता आर्या मॅ म्हणते की मॅडम तसं नाही हो, मला तसं नव्हतं म्हणायचं. आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते की त्याचं काय झालं, तिथे काय घडलं, मी कशी वाचली, कोणत्या बाजूने उडी मारली, हे सगळं मी अर्जुन सरांना असे म्हणत असतानाच दीपा थांबते आणि पुन्हा म्हणते की अर्जुनला सांगितलंय. आणि तेवढ्यात आता आर्या दीपाचे ते बोलणे बरोबर झेलते. आणि तेवढ्यात आता आर्या म्हणते की सॉरी मॅडम. तर दीपा म्हणते की सारखं सारखं मला तेच विचारू नका. आर्या म्हणते सॉरी सॉरी मॅडम, पण दरीतून गाडी खाली गेली ना. तेवढ्यात आता रागाने दीपा उठून उभा राहते आणि म्हणते की काय गं, काय चाललंय तुझं? आणि रागाने आता दीपा म्हणते की दरीतनं कशी वाचले, गाडी खाली कशी पडली, मी मला लागलं कसं नाही, हे प्रश्न कसे काय विचारतात तुम्ही?
तेवढ्यात आता दीपा आणि तिच्या खुर्चीखाली ठेवलेली ती सही करण्याची प्रॅक्टिसची चिठ्ठी म्हणजे तो कागद आता खाली पडलेला असतो. आणि एवढ्या मोठ्या अपघातातून मी वाचले त्याचं तुम्हाला काहीच वाटत नाही का, असे आता दीपा ही चिंचुके आणि आर्याला ओरडते. आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते बाहेर जा, तुम्हाला काय वाटलं हा ॲक्सिडेंट काय मी स्वतः करून घेतला का? आणि दीपा म्हणते की तुम्हाला असं वाटतंय का मी नाटक करते म्हणून? आर्या म्हणते नाही मॅडम, मला फक्त जाणून घ्यायचं होतं तुमचा ॲक्सिडेंट कसा झाला आहे ते. आणि दीपा म्हणते की काय माणसं आहे, तुम्हाला लाज कशी नाही वाटत, जा तुम्ही इथून निघून. अशा भाषेत आता दीपा ही चिंचुके आणि आर्याला बोलत असते. आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते की अहो चिंचुके, तुम्ही यांना बाहेर घेऊन जा ना. तेव्हा आता चिंचुके म्हणतो तर लगेचच आर्या म्हणते की अहो मॅडम तुम्ही जरा थांबा ना. आणि तेवढ्यात आता दीपा ओरडतच म्हणते की मी सांगितलं ना तुम्हाला जा बाहेर म्हणून. आणि तेवढ्यात आता आर्याचे लक्ष ती सही करत असलेली कागद खाली पडलेला असतो आणि त्या कागदाकडे जाते. आणि पटकन आता आर्या चिंचुकेला खुणावून तो कागद दाखवते. चिंचुकेसुद्धा आता तो कागद बघतो आणि आर्याला म्हणतो की ओ मॅडम चला बरं तुम्ही बाहेर. दीपा आता मोठ्याने ओरडत म्हणते की घेऊन जा चिंचुके यांना बाहेर, काही बी प्रश्न विचारतात. नाविलाजाने आता आर्या आणि चिंचुके बाहेर निघून जातात. इकडे आता खरी अप्पी ही साखळीने बांधलेली असताना ती साखळी ओढून आता सुटण्याचा प्रयत्न करत असते. आणि त्यानंतर आता शेजारीच पाण्याचा पडलेला ग्लास हातात घेऊन अप्पी त्या साखळीच्या कुलपाला मारू लागते. आणि अप्पीला वाटत असतं की ते साखळीचं कुलूप तुटेल म्हणून, पण अप्पीचे ते सगळे करणे आता व्यर्थ असते, कारण पक्की साखळदंड तो अप्पीच्या पायाला बांधून शेजारच्या कडेला बांधलेला असतो. आणि आता अप्पीला सुद्धा राग येतो, चीड येते आणि ताबडतोब तो हातातील ग्लास अप्पी ही जोराने फेकून देते. आणि तो ग्लास फेकून देता क्षणी इकडे आता अप्पीची नजर शेजारीच असलेल्या भिंतीकडे जाते, तर त्या भिंतीमधून काहीतरी ब्लॅक कलरची गोष्ट आता अप्पीला दिसते आणि ती गोष्ट आता अप्पी बारकाईने बघू लागते. आणि इकडे आता अर्जुन आणि सगळेजण बसलेले असताना आता इकडे बाप्पू म्हणतात, अर्जुन अरे तू कामाला जाणार आहे का डॉक्टरांकडे? तेवढ्यात आता दीपक तिथे येतो आणि म्हणतो की डॉक्टरांची वेळ मिळाली बरं का, आणि आता आपल्याला लगेचच निघावं लागेल. विनायकराव म्हणतात चला चला पटकन सगळेजण आवरून घ्या. तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की सगळे अप्पी सोबत जायला कशाला पाहिजे, मी जातो ना एकटा अप्पीला घेऊन, मी सगळं काही व्यवस्थित करेन. बापू म्हणतात अरे आम्ही आलोय तर काही अडचण होणार आहे का? अर्जुन म्हणतो तसं नाही बाप्पू, पण तुम्ही जर आलात ना अमोलसुद्धा येईल आणि मग सगळेजण काय होईल, उगाच गोंधळ उडे उडेल, बाकी काहीच नाही. अर्जुन म्हणतो मागच्या वेळेस बघितलं ना उगाचच धावपळ झाली. स्वप्नील म्हणतो अर्जुन हे खरं आहे बरं का तुझं. स्वप्नील म्हणतो की मला सुद्धा कळतंय अर्जुन तुझं, अमोलला त्या दवाखान्याच्या वातावरणात तर न्यायलाच नाही पाहिजे. अर्जुन म्हणतो की कसं बरोबर बोललात. अर्जुन म्हणतो की आणि आपण सगळे जर आता आप्पीसोबत गेलो ना तर तिला सुद्धा जरा विचित्र वाटेल आणि अजूनच ती घाबरेन. दीपक म्हणतो ते सुद्धा खरं आहे बरं का.
अर्जुन म्हणतो की मी जर गेलो ना डॉक्टरांशी व्यवस्थित बोलतो आणि आप्पीच्या कलांना घ्या कलानीच घेण्यासाठी डॉक्टरांना विनवणी करतो, उगाचच आप्पी घाबरायला नको नाही का. आणि तेव्हा आता अर्जुन म्हणतो की म्हणून मी जातो. तेव्हा आता विनायकराव म्हणतात पण अर्जुन तुझं कामं. अर्जुन म्हणतो की बाकी सगळ्या कामाला आज, आज सुट्टी, आज फक्त महत्त्वाचं हे आप्पीचंच काम करायचं. ते ऐकून आता बाप्पू म्हणतात की अर्जुन मग घे बरं आवरून तुझं पटकन. अर्जुन म्हणतो हो हो हे काय लगेच. आणि इकडे आता अर्जुन विचार करतो की काही जरी झालं तरी आता आपल्या खऱ्या आप्पीचा शोध लागलाच पाहिजे. आणि तेवढ्यात आता आर्या आणि चिंचुके तिथे येतात. बाप्पू म्हणतात की चिंचुके काय झालं का पुस्तकं देऊन आणि केली का विचारपूस. आणि त्यानंतर चिंचुके म्हणतो की आ-, मॅडमला ना आम्ही काळजी घेण्यासाठी सांगितलं, तुम्हाला जरी काही लागलं तरी आम्हाला सांगा बरं का, असे म्हणत आता चिंचुके आणि आर्या निरोप घेतात. इकडे आता आप्पी म्हणजे दीपा ही बेडरूममध्ये विचार करत असते आणि आता दीपा विचार करते की काही जरी झालं तरी ऑफिसमध्ये जायचं, पटापट सह्या करायच्या, आपले पैसे घ्यायचे आणि निघायचं, बस एवढंच करायचंय दीपे, आता बाकी दुसरा काहीच विचार आपल्या डोक्यात ठेवायचा नाही, असे म्हणत आता दीपाने सह्या करून पळून जाण्याची आता तयारी केलेली असते. इकडे तेवढ्यात आता अर्जुन येतो आणि दीपाला म्हणतो की आपल्याला दवाखान्यात जायचं, आवरून घे. दीपा आता म्हणते की येणार नाही, जा काय करायचं घ्या करून. अर्जुन म्हणतो आता काय झालंय? तेव्हा आता दीपा म्हणते की अहो ती दवाखान्यातली बाई अशी समोर बसते आणि उलट सुलट भलतेच प्रश्न विचारते आणि ती डॉक्टर म्हणतात की चल आपण गप्पा मारू आणि खूप बोलतला बोलायला लागते ती, मी मनोरुग्ण आहे असं म्हणून ती माझ्याशी बोलू लागते, मला हे अजिबात नाही आवडत, असे आता दीपा अर्जुनला बोलते. आणि आता अर्जुन म्हणतो की तसं काहीच नाही होणार दीपा, तू माझं ऐक आणि लवकरात लवकर काही जरी झालं ना मला माझ्या खऱ्या आप्पीला शोधायचंय. अर्जुन म्हणतो की हे बघ दवाखान्यात जायचं, फक्त आपल्याला नाटक करायचंय. तर आता दीपा म्हणते की म्हणजे करायचं तरी काय? अर्जुन म्हणतो की फक्त आपण आता आप्पीला शोधायचं आज तेही दिवसभर. आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते असं आहे का? अर्जुन म्हणतो हो. त्यानंतर आता दीपा म्हणते की हे बघा माझं एक ऐका साहेब, तुम्ही ताबडतोब मला कलेक्टर ऑफिसला घेऊन चाला बरं. ते ऐकून आता अर्जुन आता विचित्र डोळे करून आता विचित्र विचार करत दीपाकडे बघू लागतो. अर्जुन म्हणतो की कलेक्टर ऑफि ऑफिस आणि दीपा तू हे काय चाललंय? दीपा म्हणते हो हो बरोबर आहे, तुमच्या घरचे ना मला काहीच सुधरू द्यायना, पहिल्यांदा मला तिकडे घेऊन चाला बरं तुम्ही. अर्जुन म्हणतो की कलेक्टर ऑफिस म्हणजे तुमची वडापावची गाडी नाहीये, ऑफिस आहे ते ऑफिस. दीपा म्हणते कुठंतरी मी तिथे जाऊन माझं काम करणार आहे. दीपा म्हणते की मी तिथे केबिनमध्ये बसून राहील, तिथे तरी मला कोण ओळखणार. अर्जुन म्हणतो धन्य झालं. आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते की सगळ्यात अगोदर तुम्हीच माझे वैरी आहात आणि तुमची बायको इथे नाही ना, म्हणून मी तुम्हाला म्हणाले की कलेक्टर ऑफिसमध्ये बसून तरी मी शांत थोडासा विचार करून इथल्या धावपळीपेक्षा मला तिथे बसणं बरं वाटेल आणि माझं डोकंही तिथे बसल्यानंतर शांत होईल आणि मनही शांत होईल, म्हणून मी तुम्हाला सांगते असे दीपा आता अर्जुनला बोलते. अर्जुन म्हणतो, हे बघ दीपा, मी तुला कलेक्टर ऑफिसला अजिबात घेऊन जाऊ शकत नाही. उलट जर तू कलेक्टर ऑफिसला गेली ना तिथे तू फसशील, अटकशील. दीपा म्हणते की अहो साहेब, इथे मला खूप सगळेजण त्रास देत आहेत. अर्जुन म्हणतो, हे बघ दीपा, तुला इथे कशासाठी आणलंय? अप्पीची जी कमतरता आहे ना ती तुला भरून काढायची. अर्जुन म्हणतो, हे बघ दीपा, तू मला मदत करतेस ना त्याबद्दल मी तुझे आभार मानतो, पण या घराला अप्पीची कमतरता भासते हे तुझं लक्षात नाही येत का? आणि जे काही चाललंय आणि जे काही होत आहे ना ते आता घरच्यांप्रमाणेच होऊ दे आणि चल निघायचं आपल्याला, आवरून घे असे म्हणत अर्जुन पटकन बाहेर जातो. वेडेवाकडे तोंड करत आता दीपाचा सुद्धा नाविलाज झालेला असतो आणि आता दीपा ही विचारात पडलेली असते. दीपा आता विचार करते की आता काय करू, कसं होणार हे, हा हे तर मला कलेक्टर ऑफिसला घेऊनच जात नाही. हा मी एक काम करते, मी आता राजालाच फोन लावते, तो मला सगळं काही व्यवस्थित सांगेल. एवढ्यात आता दीपा ही राजाला फोन लावते. तेव्हा आता दीपा म्हणते की राजा, अरे ऐक ना माझं. तेव्हा आता राजा म्हणतो, दीपे काय झालं गं? दीपा म्हणते की तो पोलीस आहे ना, तो पोलीस तर काय आता मला कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊच द्यायना. तेवढ्यात आता राजा म्हणतो की अगं तू कलेक्टर बाई आहेस ना, मग तुला का जाऊ देत नाही? तेवढ्यात आता दीपा म्हणते की अरे तो पोलीस आहे ना, खूप हुशार आहे, त्याने जर आपल्याला पकडलं ना आपल्याला कधी आतमध्ये टाकील ते कळणारसुद्धा नाही. राजा आता चांगलाच घाबरतो. राजा म्हणतो की अगं त्या साहेबाला असं गुंडाळून गुंडाळून जा ना. तर आता दीपा म्हणते की नाही नाही, तो तर अजिबात नाही ऐकणार. राजा म्हणतो मग आता काय करायचं? तर दीपा विचार करू लागते. दीपा म्हणते की आता यात मला तर काहीच मार्ग दिसत नाही. राजा तू एक काम कर ना, तू ज्या माणसाकडे गेला होता आणि त्याच्याकडून याच्यासाठी जे पैसे आणले होते ना, तर त्या माणसाकडे तू पुन्हा जा आणि त्याला काहीतरी सांग बाबा. तेवढ्यात आता राजा ते ऐकून चांगलाच घाबरतो. राजा म्हणतो नाही नाही दीपा, मी असं करू शकत नाही. मी जर तिकडे गेलो आणि त्याला जर हे सगळं कळलं ना, तो मला कच्चा खाईल, कच्चा दीपे. आणि तेवढ्यात आता दीपा ही राजाला सम समजावू लागते. दीपा म्हणते की राजा त्याचं काय आहे ना, तू त्या माणसाकडे गेला आणि त्याला सगळं समजावलं तरी चालेल, पण त्या माणसापेक्षा हा माणूस पोलीसवाला खूप डेंजर आहे, डेंजर. अरे तो कमरेला बंदूक घेऊन फिरतोय आणि जरा जरी त्याला संशय आला ना, एका गोळीत तो आपली वाट लावील, एवढं तू लक्षात घे राजा. मी तुला सांगते, या पोलिसाच्या नादी लागायलाच नको. अरे खूप भयानक पद्धतीने बोलतोय तो आणि तुला माहितीच नाही. तर तेवढ्यात राजाला अर्जुनचा हिसका आठवतो. राजा देखील आता चाचरलेला असतो आणि अर्जुनच्या आता दीपालने ऑफिसमध्ये जाऊन खोट्या सह्या करण्याचे कटकारस्थान आता फाट्यावर मारून आता फेटाळून लावलेलं असते. आणि आता अर्जुन हा खऱ्या आप्पीला शोधायला कसे जाणार? तर आता खऱ्या आप्पीला एकच भयानक गोष्ट दिसून खऱ्या आप्पीने आता सुटकेचा तिसरा दरवाजा उघडलेला असतो आणि त्या एकाच गोष्टीने आता खरी आप्पी अर्जुनपर्यंत कशी पोहोचणार आणि खरी आप्पी हुशारीने अर्जुनपर्यंत पोहोचून आता आप्पी ही सुटून आता जिजी आणि बिरजूचा कसा खेळ खल्लास करणार हे बघण्यासाठी आणि आप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.